जी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट बघणार आहोत, मोठी खुशखबर, मोठी बातमी बघणार आहोत. तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय माहिती दिली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे आता बघा, अनेक लाडक्या बहिणींचे अर्ज बाद केले जाणार आहेत असून काही दिवसांपूर्वी यवतमाळमधील 27,000 महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. त्यानंतर अमरावती जिल्ह्यातून तब्बल 21,937 महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत अशी माहिती मिळत आहे. बघा, कोणत्या कोणत्या महिलांना लाभ मिळणार आहेत, कोणत्या महिलांना मिळणार नाहीत, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर कोणाला लाभ मिळणार नाही? लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना निकषांबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेत आहे त्यांना या योजनेतून बाद करण्याची शक्यता आहे. अमरावतीतील 21,000 महिलांचे अर्ज देखील या कारणांमुळे बाद करण्यात आलेले आहेत. बघा, उत्पन्न 2.5 लाखाहून अधिक तर चारचाकी वाहन, बघा चारचाकी वाहन जे आहेत ते, ठीक आहे, चारचाकी, तुमच्याकडे जर चारचाकी वाहन असतील तर ते वाहन, ठीक आहे. तसेच पुढे बघा की लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी काय आहे. मुंबई परिसरात आपलं हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण अव्याच्या सव्वा घराच्या किमती पाहून अपूर्ण मुंबईत आपण मुंबई घर घेणं टाळतो. या दरम्यान ठाणे, कल्याण नंतर आता नवी मुंबईतील नागरिकांची घरं घेण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहेत. कारण महाडच्या कोकणातील गृहनिर्माण क्षेत्र, बघा गृहनिर्माण क्षेत्र पुढील 24 तासामध्ये, बघा पुढील 24 तासांमध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर येथील घाटमाथ्यावर वादळी वाऱ्यांसह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर मराठवाडा, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, विदर्भातील अकोला, अमरावती इथंही पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. IMDच्या विस्तारित श्रेणी अंदाजानुसार 24 ते 31 जुलै कालावधीतच महाराष्ट्रासह मध्य भारतातील काही भागात मुलांसाठी पालक हे, बघा मुलांसाठी पालक हे जग असतात, पण जर एखाद्या निष्पाप मुलाला त्याच्या पालकांचा आधार मिळाला नाही तर आयुष्य किती कठीण असू शकते याची कल्पना करा. कोणत्याही आधाराशिवाय वाढणे, शिक्षण आणि मूलभूत सुविधांसाठी संघर्ष करणे अशा मुलांसाठी एक मोठे आव्हान बनते. पुढे बघा, या समस्या समजून घेत सरकारने मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत अनाथ मुलांना 18 वर्षाचे होईपर्यंत दर महिन्याला 4000 रुपये आर्थिक मदत दिली जाणार आहे. बघा, जे अनाथ मुलं आहेत तर त्यांना 18 वर्षाचे होईपर्यंत 4000 रुपये आर्थिक मदत दिली जात आहे.
मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेसाठी पात्रता व निकष तुम्हाला वयोगट 18 वर्ष आवश्यक असणे आहे. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण महत्त्वाची माहिती असते. पुढे बघा, अर्जदार राज्यातील बघा राज्यातील रहिवासी असा मूल नातेवाईकाच्या घरी किंवा अनाथ आश्रमात राहत असावे. या योजनेत कोविड-19मध्ये बालसेवा योजनेअंतर्गत पात्र असलेल्या मुलांचा समावेश नाही. कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत बघा, तर कागदपत्रे तुम्हाला सांगतो मी कोणकोणती. संपूर्ण जी माहिती आहे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर एका कुटुंबातील 2-2, 3-3 महिलांना जो लाभ होता तो बंद करण्यात आलेला आहे. एका कुटुंबात फक्त एकच महिलांना हा लाभ दिला जाणार आहे. ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच विनंती असते की जास्तीत जास्त तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, एवढीच तुम्हाला विनंती आहे. बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या काही लक्षात आलेलं नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करून कळवू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज आणि मोठी आनंदाची बातमी तुम्हाला दिलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.